Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
माध्यमातून मी सरकारकडे करतोय. औसा शहर हे वाढीव शहर आहे, हद्दवाढ झाली आहे, पण हद्दवाढीच्या संदर्भात हद्दवाढ झाल्यानंतर जे पैसे द्यावे लागतात शासनाने, ते जवळपास 45 कोटी रुपये होतात. ते पैसे आणखीन नगरविकास खात्याने आमच्याकडे दिले नाहीत. म्हणून नगरविकास खात्याला विनंती आहे की त्यांनी ताबडतोब हे पैसे आम्हाला द्यावे. त्याचबरोबर औसा शहरातील वाढीव रस्त्यामध्ये नाली करणे, विद्युतीकरण करणे आदी कामासाठी आणि रस्त्याच्या कामासाठी 105 कोटीचा माझा प्रस्ताव नगरविकास विभागाकडे प्रलंबित आहे. तोही प्रस्ताव शासनाने ताबडतोब करावा अशी मागणी मी आपल्या माध्यमातून शासनाकडे करतोय. औसा शहरातील प्रति पंढरपूर म्हणून प्रसिद्ध असलेले नाथपीठ चे विठ्ठल मंदिर आणि गोपाळपूर देवस्थान, भुईकोट किल्ला, केशव बालाजी मंदिर, पुरातन राम मंदिर आणि दर्गा या विकासासाठी विशेष निधीची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, त्याच्याहीसाठी आम्हाला निधी द्यावा अशी मागणी मी आपल्या माध्यमातून या मागण्यावर करतो. अध्यक्ष महोदय, औसा नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये गेली 40-40 वर्ष अतिक्रमण होते. ते सगळे अतिक्रमण आता पूर्ण निघालेले आहेत. त्यामुळे शासनाची जवळपास एक 100 कोटीची जागा रिकामी झाली आहे. या सगळ्या जागावर, शासकीय जागावर आता आम्हाला शॉपिंग कॉम्प्लेक्स करायचं आहे. त्या शॉपिंग कॉम्प्लेक्ससाठी आम्हाला निधीची आवश्यकता आहे. ते जर केलं तर जे विस्थापित झालेले आहेत त्यांनाही अकोमोडेट करून आम्ही त्या तिथल्या लोकांना न्याय देऊ शकतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.